हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता, तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांना मी नॉनव्हेज कसं करते आमच्या सातारा पद्धतीनं, मी सातारची आहे आणि आमच्या इकडे आम्ही नॉनव्हेज कसं करतो. मी आज मटण बिर्याणी बनवणार आहे, मटणची, मटण सुक्का आणि रस्सा बनवणार आहे. तर माझ्या आजच्या ह्या रेसिपी तुम्ही नक्की बघा, हा vlog आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी मी तयारी करून घेतलेली आहे आणि या ठिकाणी आता मी सगळ्यात अगोदर जो कांदा आहे तो फ्राय करून घेत आहे, जो कट केलेला आहे बारीक असा. तर या ठिकाणी आहोने हे मटण आणलेलं आहे, ते मला वाटतं तीन पाव आणलेलं. मग त्यातलं मी जे मटण बिना हाडकाचं आहे ते घेतलेलं आहे, सॉफ्ट सॉफ्टवालं चिकन बि हे सॉरी मटण बिर्याणीसाठी, आणि बाकीचा जे पीस आहेत ते घेतलेले आहेत रश्श्यासाठी आणि त्याचं सुक्कंही बनवणार आहे. तर या ठिकाणी मी आता जे मटण आहे त्याला मी हळद, मीठ आणि हे मसाले लावून घेत आहे. हळद मीठ मी ऑलरेडी टाकलं आहे. नंतर जो बिर्याणीचा मसाला आहे, गरम मसाला आणि धने पावडर आणि जिरे पावडर हे सर्व टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी लाल तिखट टाकत आहे, जे आपले घरगुती चटणी असते ती आहे, एक चम्मच टाकलेली आहे. आणि आता हा जो कांदा आहे जो मी फ्राय करून घेतलेला आहे तो मी ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. कांदा मी बिर्याणीसाठीच फ्राय करून घेतलेला आहे, त्यातला थोडासा कांदा आहे तो ह्याच्यामध्ये टाकत आहे मॅरिनेट करताना. आणि आता मी ह्याच्यामध्ये दही टाकणार आहे. हे दही आहे ते शाईचं दही आहे, इथे दोन चमच मी मग ते दही वापरलेलं आहे. दही टाकल्यानंतर या ठिकाणी मी जे आलं लसूणची पेस्ट करून ठेवलेली आहे अगोदरच, तीही इथे मी टाकून घेतलेली आहे, एक दीड चम्मच. आणि आता या ठिकाणी मी हिरवीगार अशी कोथिंबीर, बाजार होता त्यामुळे ह्यांनी जस्ट आत्ताच आणलेली, त्यातली कोथिंबीर आहे ती कट करून घेतलेली आहे, तीही याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि आता हे सर्व मसाले मी मिक्स करून घेत आहे. ॲक्च्युली मी या ठिकाणी चमच्यानेच हलवायचा प्रयत्न करत होते, पण सर्व मसाले काही मिक्स नीट होत नव्हते. सो म्हटलं आपला हातच बरा, म्हणून मग मसाल्याचे चमच्याला जे लागलेले मसाले होते ते काढून घेतले आणि सर्व हाताने मिक्स करायला सुरुवात केली. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी हाताने या ठिकाणी सर्व मसाले आहेत ते सगळ्याकडे मटणाला लावून घेत आहे. आपण जे सर्व मसाले टाकले आहेत ते मटणाला सगळीकडे चांगले लागले पाहिजे, तेव्हाच ते चांगलं मॅरिनेट होऊ शकतं या ठिकाणी, म्हणून मी सर्व ते मिक्स करून घेत आहे. तर याच्यामध्ये पुदिना टाकायचा राहिलेला आणि मग मी पटकन घरामागे आमच्या इथे पुदिन्याची थोडीशी झाडं आहेत, त्याचा पुदिना थोडासा कट करून आणला पटपट आणि तो कट करून ह्याच्यामध्ये टाकलेला आहे.
आता हे मॅरिनेट करा ठेवायचं, तोपर्यंत मी मटणाचं कालवण करणार आहे.
आता बिर्याणीसाठी मी मटण मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आणि त्या ठिकाणी आता मी जे रश्श्यासाठी लागणार आहे ते मटण घेतलेलं आहे, त्याला हळद मीठ लावून घेतलेलं आहे. इकडे पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि आता हे मटण आहे ते मी शिजायला घालणार आहे. या ठिकाणी कुकरमध्ये घालणार आहे, कारण मला खूप गडबड होते, दुकानात जायचं होतं. सो म्हटलं कुकरमध्ये पटकन शिजेल. आता या ठिकाणी आता मी याच्यामध्ये तीन पळ्या मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तेल थोडंसं गरम झाल्यानंतर मी ते एक तमालपत्र टाकलेलं आहे, थोडीशी दालचिनी आणि एक थोडंसं स्टारफुलही टाकलेलं होतं. आणि आता आपण जो कांदा चिरून घेतलेला आहे तो कांदा याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. तर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला होता, तो याच्यामध्ये टाकत आहे. आणि आता हा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे.
तर या ठिकाणी कांदा असा गोल्डन छान रंगाचा झाल्यानंतर मी ते जो मसाला बनवून घेतलेला आहे, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे टाकून हा मी मसाला घेतलेला आहे. तो मसाला मी ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. आणि आता हा मसालाही आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि मसाला आहे तो तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घेणं हे नॉनव्हेज करताना खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे नाहीतर मग त्याची चव खूप बेकार लागते. आणि या ठिकाणी आपला मसाला आहे तो तेल सुटेपर्यंत भाजून झालेला आहे. आणि आता मी याच्यामध्ये जे मटण मॅरिनेट करून ठेवलेलं हळद मीठ लावून आणि त्याच्यामध्ये मी आलं आलं लसूण पेस्टही टाकलेलं आहे एक चमचा, ते आता मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला मटणही छान असं परतून घ्यायचं आहे आणि ते थोडा वेळ झाकून ठेवायचं, वाफवून घ्यायचं आणि मगच त्याच्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. गरम पाणी टाकणं महत्त्वाचं असतं, कारण गरम पाण्यानेच मटणाला छान अशी च चव येते, त्यामुळे गरम पाणीच कायम वापरायचं मटणासाठी. आता मी ते प्लेट झाकलेली आहे आणि थोडा वेळ वाफवून घेणार आहे. वाफवताना फक्त काळजी घ्यायची की मटण खाली लागू नये म्हणून अधूनमधून हलवूनही घ्यायचं, नाहीतर ते करपू शकतं आणि करपल्यानंतर त्याची चव पूर्णपणे बिघडू शकते, त्यामुळे काळजी घ्यायची, अधूनमधून ते हलवायचं. आणि त्या ठिकाणी हलवून झाल्यानंतर आपण गरम जे पाणी करून ठेवलेलं आहे तेही याच्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत. गरम पाणी ओतून घेतल्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि तुमच्या कुकरला जेवढ्या शिट्ट्या लागत असेल तेवढ्या शिट्ट्या देऊन घ्यायच्या. मी आमच्या याला सात शिट्ट्या देते. आता रश्श्यासाठी मटण शिजायला घातलेलं ते मी पलीकडच्या गॅसवर ठेवलेलं आहे आणि ज्या ह्याच्यामध्ये मी कांदा फ्राय करून घेतला होता त्याच तेलामध्ये मी आता बिर्याणी बनवायला सुरुवात करत आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये तेलामध्ये थोडंसं तूपही टाकलेलं आहे. आणि आता या ठिकाणी तेल आणि तूप गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत. ह्या ठिकाणी मी तमालपत्र, स्टार फूल, लवंग, मिरे, वेलची घेतलेली आहे, मसाला वेलची, जिरं आणि दालचिनी सर्व घेतलेलं आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये तेलामध्ये टाकून चांगलं परतून घेणार आहे. आता या ठिकाणी गरम मसाला भाजल्यानंतर मी आलं लसूण पेस्ट जी करून घेतलेली आहे ती याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. कांदा मी याच्यामध्ये फ्राय केला आहे तोच वापरणार आहे, त्यामुळे मी आता आलं लसूण पेस्ट भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जो टोमॅटो आहे कट करून घेतलेला आहे मी टोमॅटो एक या ठिकाणी, तो टोमॅटो ह्याच्यामध्ये मी ॲड करत आहे. हा टोमॅटो आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मग जो मी आलं लसूण खोबऱ्याचा मसाला केलेला आहे तोही याच्यामध्ये मी थोडासा टाकून घेतलेला आहे. एकच चमचा टाकलेला आहे, कारण की मसाला मी थोडासा मॅ मॅरिनेट करताना हे टाकला होता. आणि आता मी चांगला मसाला भाजून घेत आहे. टोमॅटो आणि मसाला परतून घेऊन झाल्यानंतर मी थोडासा फ्राय केलेला कांदा आहे तो त्याच्यामध्ये ॲड केला आहे, कारण दुसरा कांदा तो पण भाजायला वेळ जाणार आणि ॲक्च्युली हा मी भरपूर भाजून घेतला होता, सो हाच मी कांदा याच्यामध्ये ॲड केला आहे. तुम्ही जर नसेल वापरणार तर तुम्ही अगोदरच कांदा भाजून घेऊ शकता याच्यामध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये मी मॅरिनेट केलेलं मटण आहे ते टाकून घेणार आहे, कारण कांदा आपला अगोदरच फ्राय केलेला आहे त्यामुळे जास्त वेळ नाही भाजायचा. आणि आता हे मॅरिनेशन केलेलं मटण आहे ते मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
आता हे मटण आहे ते मी चांगलं परतून घेणार आहे. मटण आहे ते परतून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लगेच पाणी नाही टाकायचं, एक झाकण ठेवायचं आणि थोडा वेळ वाफवून घ्यायचं आणि नंतर मग पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. एक वाफ काढून घेतल्यानंतर आता या ठिकाणी मी ज्या भांड्यामध्ये मॅरिनेशन केलं होतं त्याच भांड्यात थोडंसं पाणी टाकून ते ह्याच्यामध्ये मी खंगळून टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण की मटण खाली लागू नये आणि नंतर ते आपल्याला शिजवायला ठेवायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आता हे मी मटण मिक्स करून घेत आहे चांगलं आणि याच्यावरती एक झाकण ठेवून मी आता हे शिजायला ठेवणार आहे. तर आता या ठिकाणी आपण मटण घातलेलं आहे बिर्याणीसाठी शिजवायला आणि या ठिकाणी घातलेले रस्सा आणि सुक्कं बनवण्यासाठी. तर या ठिकाणी आपले हे तोपर्यंत तयार होत आलेले, शिट्ट्या होत आलेल्या आहेत. आता आपण हा गॅस बंद करणार आहोत. आणि आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता बिर्याणीचं मटण आहे ते छान असं उकळी आलेलं आहे आणि ते खाली लागू नये म्हणून मग मी पुन्हा हलवून घेत आहे. आणि ह्याच्यामध्ये लागेल असं पाणी आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे, गार नाही. सो मी गरम पाणी अगोदरच करून ठेवलं होतं, तेच मी थोडं थोडं याच्यामध्ये नंतर ॲड करत होते. एकदम जास्त पाणी ओतलं तर मटण शिजायला वेळ लागेल, त्यामुळे मी थोडं थोडं पाणी टाकूनच मटण शिजवून घेत होते. आणि जास्तही करपू वगैरे नाही म्हणून अधूनमधून लक्ष द्यायचं असतं, त्यामुळे ते अधूनमधून मी लक्ष देत होते. आता या ठिकाणी अजून मी पाणी टाकलेलं आहे आणि ते पुन्हा शिजायला ठेवणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता मटण आहे ते शिजत आलेलं आणि ह्याचं पाणीही आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मग आता याच्यामध्ये मी जो तांदूळ घेतलेला आहे, जो घरातलाच आहे, आमच्या शेतातलाच आहे, तो मी ते अडीच वाटी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी तो तांदूळ धुवून वगैरे घेतलेला आहे आणि त्या मटणामध्ये मी आता या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. आणि माझ्या अंदाजानुसार म्हणजे तांदळाच्या डबल आपल्याला पाणी लागतं, पण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे, सो मग मी अजून थोडंसं पाणी गरम केलं आहे. पलीकडे गॅसवर तुम्ही बघू शकता जे गरम केलेलं पाणी आहे ते याच्यामध्ये मी ॲड करत आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भात पटकन शिजतोय आणि टेस्टही चांगली येते. सो आता याच्यामध्ये मी पाणी हवं एवढं म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं टाकलेलं आहे. आणि आता हे झाकून मी भात शिजायला ठेवणार आहे, पण त्याच्या अगोदर तांदूळ टाकल्यामुळे आपण आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठही टाकायचं आहे. तर या ठिकाणी मी आता हिरवीगार अशी मस्त कोथिंबीर ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे आणि थोडासा फ्राय केलेला कांदाही टाकून घेत आहे आणि हे थोडं हलवून घ्यायचं आणि पुन्हा भात शिजायला ठेवायचा, म्हणजे कोथिंबीर छान अशी टेस्ट येते. तर मगाशी आपण मटणापुरतंच मीठ टाकलेलं आणि आता नंतर तांदूळ ॲड केल्यानंतरही आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. तर या ठिकाणी मीठ, कोथिंबीर, कांदा टाकून घेत आहे. मी हे सर्व मिक्स करून घेत आहे आणि आता आपल्याला हे चांगलं उकळी येऊन द्यायचं आहे आणि याच्यावरती झाकून ठेवायचं आहे, म्हणजे भात आपला चांगला शिजेल. बिर्याणी शिजायला घातलेली आहे आणि आता मी या ठिकाणी मटणाचं सुक्कं बनवणार आहे. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता मी एकाने थोडंसं वर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता हे तेल गरम झाल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये मी टाकून घेत आहे. आता या ठिकाणी हा कांदा आहे तो आपल्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
या ठिकाणी आपला कांदा ब्राऊन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये जो मसाला बनवून घेतला होता आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीर याचा तो याच्यामध्ये मी टाकलेला आहे. आणि आता हा आपल्याला मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला तेल सुटेपर्यंत भाजल्यानंतर आता मी याच्यामध्ये दीड चमचा चटणी टाकलेला आहे, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. हळद वगैरे आपण ऑलरेडी टाकलेलं असते त्यामुळे हळद मी नाही टाकत नंतर. आणि याच्यामध्ये मी थोडंसं अळणी टाकलं आहे कारण की लाल तिखट आणि मसाला चांगला फ्राय व्हावा म्हणून. तेल सुटेपर्यंत चांगला भाजला की त्याला छान असा कलर येतो. आणि या ठिकाणी मी शिजवलेलं मटण आहे ते अळणीतनं काढून घेतलं होतं, ते आता मी याच्यामध्ये ॲड करत आहे. जे तमालपत्र होतं तेही आता मी काढलं एक आणि एक राहिलेलं आहे. आता हे मटण आहे ते मसाल्यामध्ये टाकून घेतल्यानंतर आता आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. मटण परतून घेतल्यानंतर मी थोडीशी हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं लिक्विड टाईप दिसते ते आपल्याला आता आटवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे मटण कसं आपलं मस्त तर्रीदार दिसत आहे, त्याला तेल छान सुटलेलं आहे आणि आता हे झालेलं आहे रेडी. तर या ठिकाणी सुकं मटण बनवून झाल्यानंतर आता मी रस्सा बनवणार आहे. तोपर्यंत अजून आपला भात शिजत आहे, बारीक गॅसवरती ठेवलेला आहे शिजायला. आणि आता मी रस्सा बनवण्यासाठी जे पातेलं ठेवलं आहे ते गरम झालं आहे का बघितलं, त्याच्यामध्ये मी आता तेल टाकून घेणार आहे. या ठिकाणी मी एकच पळी चमचा तेल टाकलेलं आहे कारण की जे आपल्या अळणी बनवले त्यालाही तेल सुटलेलं असतं आणि त्यामुळे जास्त तेल नाही टाकलेलं. या ठिकाणी तेल तापल्यानंतर आपण जो कांदा चिरून घेतलेला आहे तो आता मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. कांदा आपल्याला चांगला फ्राय होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपला कांदा ब्राऊन रंगाचा झाल्यानंतर आता तो थोडासा मसाला मी ठेवला होता तो याच्यामध्ये मी टाकलेला आहे आणि हा मसाला यात आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घेता आहे छानपैकी. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, मसाला टाकायचा आहे. आता मी अळणी थोडंसं टाकलेलं आहे आणि तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घेणार आहे. आता मी याच्यामध्ये अडीच चमचा चटणी टाकलेली आहे, म्हणजे चटणी आपल्या घरगुती असते रेग्युलरची ती, आणि थोडासा गरम मसाला टाकला आहे. आणि नंतर जे अळणी झालं होतं ते अळणी ह्याच्यामध्ये मी टाकून थोडंसं पाणीही टाकलेलं आहे गरम. आणि थोडं भाग स्किप झाला होता कारण मोबाईलची स्टोरेज फुल झाली. आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं आहे, कोथिंबीर टाकले आणि आता हा रस्सा आपल्याला चांगला उकळवून घ्यायचा आहे.
आणि आता आपली बिर्याणी ही शिजत आलेली आहे, थोडंसंच राहिलेलं आहे. आता मी याच्यावरती मग अजून एकदा मी हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि थोडासा परतलेला कांदा होता तोही फ्राय केलेला कांदा मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आज ॲक्च्युली मला दम बिर्याणी बनवायची होती, पण दम बिर्याणी बनवायला जरा वेळ लागतो आणि आहोंना जा करायला जायचं होतं, त्यामुळे गडबड होते. सो म्हणून मग मी पटपट बिर्याणी अशी बनवलेली आहे. आणि त्या ठिकाणी मी त्याला थोडासा दूर असं एकदम वेगळा अरोमा येण्यासाठी या ठिकाणी मी कोळसा आहे तो गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आता तुपाचे धार सोडलेले आहे. आणि आता हे पटकन झाकून थोडा वेळ असाच मी त्याला दम देणार आहे. थोडा वेळ असंच गॅस बारीक करून ठेवल्यानंतर त्याला दमही चांगला बसेल आणि आपली बिर्याणी खूप टेस्टी होईल. तोपर्यंत तिकडे तुम्ही बघू शकता आपला रस्सा आहे तो रेडी झालेला आहे आणि बाकीचंही आपलं सगळं तयार झालेलं आहे. कसा कट आलेला आहे मस्त तर्री तुम्ही बघू शकता. आहोनामध्येच लॅपटॉपचं काम लागलं होतं, त्यामुळे लॅपटॉप बंद पडलेला, तो करायला घेऊन जायचं होतं. सो मी पटपट आवरलं होतं आणि या ठिकाणी आता आहो आले होते घरी जेवायला आणि मी या ठिकाणी हे ताट बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता मटण सुक्कं, रस्सा आणि भाकरी आणि काकडी आहे आणि बिर्याणी ही आपल्या साईडला आहे. तर तुम्हाला माझ्या हे तिन्ही रेसिपी कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि ह्याच नोटवर माझा हा vlog आहे तो मी इथे संपवला आहे.
काहीतरी आपलं बोलायचं म्हणून बोलत.
बोलायचं म्हण दादा काय म्हणते, हाय ये.
तुम्हाला माझा vlog आवडला असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.